नमस्कार, मी सुरुची, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. त्या आधी मी एक व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की मकर संक्रांत आपण कशाला करतो, त्याच्या मागे शास्त्रीय कारण काय आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की आपण जे सुगड आहेत ते कसे पूजणार आहे ह्याच्यात बघणार आहोत. बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप प्रकारचे सण, व्रत, वैकल्य केले जातात. आता आपल्या इंग्लिश कॅलेंडर प्रमाणे जेव्हा म्हणजे वर्षाच्या पहिल्या महिन्याला जो मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती असतो. मकर संक्रांत म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर पहिलं काय येतं? तिळगुळ आणि पतंग हेच येतं. पण याचबरोबर आपल्यामध्ये एक परंपरा आहे ती म्हणजे सुगड पूजायची. आता काही ठिकाणी सुगडला हे म्हटलं जातं, काही ठिकाणी त्याला खण म्हटलं जातं, अशा बऱ्याच काही ठिकाणी वाण म्हटलं जातं, अशी बरीच वेगवेगळी नावं आहेत त्याला. तर आमच्यामध्ये सुगड म्हणतात, म्हणजे प्रत्येकामध्ये वेगवेगळं असतं. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक प्रकारचे सण, व्रत, वैकल्य केले जातात. तर त्यामागे जेवढं ट्रेडिशनल कारण आहे किंवा जेवढं ह्याच्या मागे स्पिरिच्युअल कारण आहे तेवढंच ह्याच्या मागे शास्त्रीय दृष्टिकोन सुद्धा आहे, सायंटिफिक कारण सुद्धा आहेत. सायंटिफिक कारण काय आहेत ह्याच्याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ती एकदा नक्की चेक करून घ्या. सणाला नेमकं महत्व असं आहे की ह्याच्यामध्ये हा सण एक खूप मोठा संदेश देऊन जातो की आपल्यामध्ये नवीनच वर्षापासून जर काही मतभेद असतील, भांडणं असतील, काही रुसवे फुगवे असतील तर आपण या काळामध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळाच्या गोडव्याने ते जे रुसवे फुगवे आहेत किंवा जो आपल्यामधला राग आहे, जी भांडणं आहेत ती आपण दूर करू शकतो. हा संकेत देणारा हा एक सण आहे. तर आता आपण ह्याच्यात बघायचंय की आपण सुगड कशाला पूजतो आणि सुगड मुळात कसं पूजलं जातं. पहिली गोष्ट म्हणजे काही काही जण आपल्या देवघराच्या समोरच पूजतात, तिकडे जमत असेल तर तिकडे पूजू शकतो किंवा घरामध्ये कुठेही पूर्व पश्चिम दिशा बघून आपण ते पूजू शकतो. आधी जिकडे पूजणार आहोत ती लादी जी आहे ती आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला त्याच्या खाली आपल्याला स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढून झाल्यावर त्याच्यावर चौरंग किंवा पाट अंथरायचा असतो. ते अंथरून झाल्यावर त्याच्यावर एक लाल वस्त्र घालायचं. लाल वस्त्र घालून झाल्यावर जी आपण सुगड विकत आणतो म्हणजे मार्केटमधून, तर त्या सुगडाला ना अशीच ती नाही ठेवायची, 5 नाम ओढायचे असतात, म्हणजे रेषा ओढायच्या असतात. आता जर हे सुगड आहे ना तर याला असं इकडून 1 2 3 4 5 असे पूर्ण दिशेला सगळ्या 5 कुंकवानी आणि 5 हळदीनी अशा रेषा ओढायच्या असतात.
तर त्या झाल्यावर ते आपण खाली जिकडे मांडणी केली आहे चौरंग किंवा पाटावर, त्याच्यावर आपल्याला तांदूळ किंवा गहू असे घालायचे आहेत. ते घालून झाल्यावर त्यावर हे सुगड मांडायचे. आता सुगडामध्ये आपल्या ठिकाणी जे काही मिळत असतं, जसं काही अवेलेबल असतं किंवा आपल्यामध्ये जी काही परंपरा आहे त्याच्याप्रमाणे आपण वाण घालायचं आहे. त्यामध्ये येतं बोरं, त्याच्यानंतर हरभऱ्याचे दाणे, त्यानंतर आपली जी शेंग मिळते शेवग्या आपली ह्याची वालाची शेंग ती घातली जाते. त्याच्यानंतर ऊस घातला जातो आणि त्याच्यामध्ये गाजराचे तुकडे घातले जातात आणि तीळ आणि गूळ असं प्रत्येक वाणामध्ये घालायचं. त्यामध्ये एक एक रुपयाचं नाणं घालायचं, फूल घालायचं, हळद कुंकू घालायचं, थोड्या अक्षदा घालायच्या असतात. आमच्यामध्ये तरी असं घातलं जातं. आता प्रत्येक जसं गाव, जैसा देश वैसा भेस, तर जसं गाव बदलत जातं ना तशा तशाप्रमाणे त्यांची रीतीभाती बदलत जातात. तुमच्यामध्ये काही वेगळं घालत असतील तर आपण काय काय करायचं. आता माझ्यामध्ये जी काही पद्धत आहे ती मी तुम्हाला बोललेली आहे, पण जर तुमच्यामध्ये कुठली वेगळी पद्धत फॉलो होत असेल तर आधी स्वतःची जी परंपरा आहे, म्हणजे जे आधीपासून चालत आलेलं आहे ते आपण करायचं. आणि जर ऍडिशन तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हा हिने केलेलं हे थोडंसं ह्याच्यामध्ये आपण वेगळं करू शकतो, तर ते आपण ऍड करायचं. पण आपली परंपरा या आपली संस्कृती जी काही आधीपासून आलेली आहे ती पूर्ण बाजूला ठेवून मी बोलते म्हणून माझ्या पद्धतीने करायचं तर असं नाहीये. ही माझ्याकडे चालत आलेली परंपरा आहे जी मी तुम्हाला बोलते, जी मी फॉलो करते. तुमच्याकडे जी आली असेल ती करा आणि त्यामध्ये तुम्हाला ऍडिशन हवं असेल तर हे तुम्ही करू शकता. आता प्रत्येक गावामध्ये वेगवेगळं असतं. खाली एक काळं मडकं घेतात, त्यावर एक लाल मडकं, बाकीचे चार असे बाजूला असतात. ही प्रथा आमच्याकडे आहे. काय काय ठिकाणी पूर्ण असे 5 काळे घेतले जातात, त्याच्यावर 5 ठेवायचे, त्यावर पणत्या ठेवायच्या, ही एक पद्धत असते. त्यानंतर काय काय ठिकाणी पूर्ण 5 ठेवत असतात. आता लेकूरवाणं सुगड म्हणतात त्याला, म्हणजे जे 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 काळ्यावर असं लाल ठेवत असतात ना ते लेकूरवाणं असतं. म्हणजे ज्यांना मुलं असतात त्यांनी तसं ठेवायचं आणि ज्यांना मुलं नाही त्यांनी त्याच्याशिवाय ठेवायचं. असं आधीच्या काळात बनवलेली ती परंपरा आहे. पण पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे की आपल्याला कसं करायचं. तर काय काय ठिकाणी तसे ते काळेवाले मिळत नाहीत म्हणून मग पूर्ण ते लालवाले पण ठेवले जातात. आमच्याकडे प्रथा आहे की एक काळं ठेव त्यामध्ये सगळे जे मी वाण बोलले आहे ते भरायचं, त्यावर दुसरं लाल ठेवायचं <clears throat> आणि जे तोंड असतं ना सुगडाचं त्याला आपण एकतर जो सुरक्षा कवच असते ते बांधायचं असतं किंवा जो आपल्याकडे पांढरा धागा असतो तो त्या तोंडाभोवती बांधायचा असतो. असंच कधी नुसतंच उघड पूजेत ठेवत नाही. त्याच्यानंतर हे करून झाल्यावर त्याच्या आधी एक गणपती बाप्पा म्हणून गणपती बाप्पाची एक सुपारी ठेवायची असते आपल्याला, 2 विड्याची पानं, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, विड्याच्या पाण्यावर थोडंसं अक्षता घालायचे, त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, त्यावर सुपारी ठेवायची, हळद कुंकू घालायचं किंवा जर आपल्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर ती अभिषेक करून ठेवायची असते, त्याला लाल फुल वाहायचं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. गुळ खोबरं नाहीये तर साखरेचा दाखवला तरीही चालतो. आधी गणपती बाप्पाचं नमन करायचं, मग हे आपल्याला सुगड पूजायचं आहे. आता सुगड पूजून झाल्यावर नेहमी काही ठिकाणी संक्रांत जी असते ती झाकून ठेवली जाते, काही ठिकाणी ओपनच असते. जशी तुमच्याकडे प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे तुम्ही फॉलो करा. मी म्हणते झाकून ठेवायचं म्हणून झाकून ठेवायचं असं नाही. तुमच्याकडे जर पद्धत असेल झाकून ठेवायची तुम्ही ठेवा, जर ओपन असेल तर ओपन, जसंही असतं. पण संक्रांत जी असते ती काही ठिकाणी शक्यतो झाकून ठेवली जाते. आमच्यामध्ये झाकून ठेवण्याची प्रथा नाहीये. आमच्यामध्ये वरती पणत्या ठेवल्या जातात, प्रत्येक सुगडावर एक एक पणती ठेवली जाते. जसा सूर्य मावळला ना की मग आपण काय करतो, ते जे असतं जे आपण सुगड पुजलेले असतं ते आपण उचलतो. आता उचलतो म्हणजे आपण करतो काय, पहिलं जे सुगड असतं ना, एक सुगड, आता आमच्यामध्ये काय असतं, जे काळं खाली असतं आणि वर लाल असतं ते एकच आमच्यामध्ये मांडलं जातं, ते आम्ही आमच्या कुलदेवतेला अर्पण करतो. त्यानंतर एक जे असतं तुळशी मातेला आपण एक अर्पण केलं जातं. त्यानंतर एक जे असतं ना ते आपल्या गावामध्ये जी ग्रामदेवता असते तिला अर्पण केलं जातं, मग ते कोणीही असू दे तिला अर्पण केलं जातं. आणि एक आपल्या शेतावरची जी देवी असते ना, जे जे लोक गावाकडे राहणारे आहेत त्यांच्या शेतावर रक्षण करणारी देवी असते, तर तिला एक सुघट अर्पण केलं जातं. आणि एक जे असतं ना ते विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात ठेवलं जातं. आता एक शेतावरच्या देवीला का अर्पण केलं जातं ह्याच्या मागे सुद्धा कारण आहे. आता सुगड म्हणजे काय, सुगड हा खरं पूर्ण एक सुघट हा एक खरा शब्द आहे, पण त्याचं पूर्ण असं लोकांना सुघट म्हणता आलं नाही म्हणून ते सुगड केलं त्यांनी, पण खरा शब्द सुघट असा आहे. शेतावर जेव्हा जानेवारीमध्ये पाऊस गेल्यावर धनधान्य पिकतं तेव्हा ते धान्य सगळं त्या सु म्हणजे चांगलं आणि घट म्हणजे जो आपला घडा असतो तो मातीचा, तर त्याच्यामध्ये भरून ठेवलं जातं. भरून ठेवण्याची प्रथा होती, तिथपासून मकर संक्रांती ही प्रथा सुरू झालेली आहे, म्हणून आपण सुघट म्हणतो. म्हणून एक जो असतो तो पूर्ण असा वाण जे असतं ते वाणाने भरलेलं एक जे असतं, त्यांच्याकडे शेती आहे तर त्या देवीला एक आपण अर्पण करायचं असतं शेतावरच्या, आणि जे एक उरतं ते विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जाऊन तिकडे पण काही बायका असतात तिकडे आपण वाण देवाणघेवाण करायचं, म्हणजे जे आपण वाण लुटतो असं म्हणतो तर ते आपण तिकडे जाऊन करायचं असतं. तर ह्याच्यासाठी हे आहे सुगड पूजन. खरं ते सुघट आहे पण त्याचं पूर्ण ते अपभ्रंश होऊन ते सुगड झालेलं आहे. त्यामुळे आपल्या जी शेतावरची देवी आहे, जी आपल्या शेताचं रक्षण करत असते, राखण करत असते, तिच्या नावाने सुद्धा आपल्याला एक सुगड काढायचं आहे. एक आपल्या कुलदेवतेच्या नावाने असतं, एक तुळशी मातेला अर्पण केलं जातं, एक देवळामध्ये ठेवलं जातं, आणि जी आपली ग्रामदैवत असेल, देवी असेल, प्रत्येकाच्या गावात एक देवी असतेच, ग्रामदेवी म्हणतात त्याला, तर त्या देवीकडे नेऊन ठेवायचं आहे. आता जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तिकडे कुठल्या तरी देवीचं मंदिर असेल, दुर्गा असेल, महालक्ष्मी असेल, कुठल्या तरी देवीचं तुमच्या आसपास मंदिर असेल, तिकडे जाऊन तुम्ही ते ठेवलं तरीही चालतं. म्हणजे जिकडे आपण राहतो त्या ठिकाणावरचा जो देव असतो त्याला ग्रामदैवत म्हणतात. मग तो आपल्या गावातलाच असला पाहिजे असं नाही आहे. सिटीमध्ये आपण राहत असू, तिकडे कुठेही जवळपास देवीचं मंदिर असेल तिकडे जाऊन हे ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुगडाचं पूजन करायचंय. आता जेव्हा आपण उचलतो, आता हे तर सगळे सुगडचे 5 असतात ते वाटले जाणार, पण एक जो असतो जो आपण विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात ठेवलेला असतो, त्याच्याबरोबर जो आपल्याकडे परत येतो त्याच्या आतमधलं जे वाण असतं ते काढून आपण वाटू शकतो आणि जे सुगड असतं ते वाहत्या पाण्यात सोडलं तरीही चालतं. आणि ते लहान मुलांना जे वाण असतं ते खाऊ घालायचं असतं, किंवा आपल्याकडे जर गाय कुठे असेल, गाय वगैरे गुरं अशी असतील, मुकी जनावरं असेल, त्यांना ते खायला घालायचं. आणि नैवेद्य आपण जो ह्याला दाखवत असतो तर तो पूर्णावरणाचा आपण करत असतो, तो दाखवला तरीही चालेल, किंवा तिळाचे लाडू आणि फुटाणे म्हणजे तिळगुळ जे असतात त्याचा नैवेद्य आपण दाखवला तरीही चालतो. तर अशा प्रकारे आपल्याला सुगड पूजन करायचं आहे, अशा प्रकारे त्याचं उद्यापन करायचं आहे, अशा प्रकारे हे सगळं आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये खूप काही मोठं नाही. आपल्याकडे जी प्रथा फॉलो होते, जी पद्धत फॉलो होते, आपल्याला अगदी तीच पद्धत करायची आहे. पहिली आपली पद्धत, आणि मग जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आपण काहीतरी ऍडिशन करावं किंवा ही जे बोलते ते चांगलं आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही ऍडिशन करू शकता. पण आपली पद्धत ही सगळ्यात पहिली येते आणि मग तुम्ही बाकीच्यांची प्रथा तुम्हाला आवडत असेल तर ती तुम्ही ऍज अ ऍडिशन म्हणून ते यूज करू शकता. अशा प्रकारे आपल्याला सुगड पूजन करायचं आहे. आणि सुगड पूजन कशाला करतात किंवा त्याला नक्की काय म्हटलं जातं, त्याचं नाव काय आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर अजून तुम्हाला ह्याच्या रिलेटेड काही माहिती हवी असेल नक्की मला कमेंट करायला विसरू नका. तर अजून असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन मी नक्की आपल्या चॅनलवर परत येईन. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लाईक ह्याच्यासाठी करा की ते खूप लोकांपर्यंत पोहोचतो तो व्हिडिओ, आणि शेअर ह्याच्यासाठी करा की सगळ्यांनाही इन्फॉर्मेशन मिळेल की एक्झॅक्टली नक्की हे कशासाठी केलं जातं. आणि तुमच्या लाईकने मला सुद्धा एक प्रेरणा मिळते, एक मोटिवेशन मिळतं की मी असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त आणेन. Shri स्वामी Samarth. Shri स्वामी चरणार्पणमस्तू.